कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी स्वाध्याय मालिकेची सिरीज चालू केली होती तर त्या स्वाध्याय मालिकेतील स्वाध्याय क्रमांक अकरा पॉईंट चार समचलन व व्यस्तचलनावरील हे शेवटचे दहा प्रश्न आहेत. तर चला आपण हे प्रश्न चालू करूयात. तर प्रश्न काय आहे बघा. पहिला प्रश्न आहे, एका मोटारीचा ताशी वेग पन्नास किलोमीटर असताना एका गावाहून दुसऱ्या गावाला पोहोचण्यास सहा तास लागतात. म्हणजे स्पीड किती आहे हो? स्पीड आहे पन्नासचा आणि टाईम किती आहे? टाईम लागतोय सहा तास. मग आपल्याला माहिती आहे स्पीड इंटू टाईम काय असतं? डिस्टन्स असतं, बरोबर. डिस्टन्स किती झालं? तीनशे किलोमीटर. ठीक आहे. आता त्याच वाहनाने त्याच गावाला पोहोचायचे, मग त्याच गावाला पोहोचायचे म्हणजे डिस्टन्स किती आहे? तीनशेच आहे. किती वेळात पोहोचायचं आहे? चार तासात पोहोचायचं आहे. आणि स्पीड किती आहे तो काढायचा आहे आपल्याला. तर बघा, हा प्रश्न कशात आला हो की स्पीड वाढवला की टाईम काय होतोय? कमी लागतोय. म्हणजे हे कसलं चलन आहे? तर हे व्यस्त चलन आहे. व्यस्त चलनात असा गुणाकार होतो. मग हा गुणाकार आणि हा गुणाकार कसा असतो? सारखा असतो. मग बघा, तीनशेला जर आपण चारने भागले तर उत्तर काय आलं? पंच्याहत्तर. म्हणजे वाहनाचा वेग पोहोचण्यासाठी वाहनाचा वेग किती असावा? तर तो असावा पंच्याहत्तर किलोमीटर. आता प्रश्न विचारला असता की वाहनाचा वेग कितीने वाढवायचा, तर तो तो आला असता पंचवीस. पण येथे काय विचारले? वाहनाचा वेग किती? उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न बघू. दिलेल्या सारणीतील एक्स व वाय च्या किमतींवरून त्यांच्यातील चलनाचा प्रकार ओळखा व अनुक्रमे ए व बी च्या जागी येणाऱ्या संख्यांचा योग्य पर्याय निवडा. आता बघा, एक्स छेद वाय असेल तर ते काय असतं? समचलन. आणि एक्स आणि वाय जर सारखे असेल तर ते काय असतं? व्यस्तचलन. मग बघूया आपण, चला. मग सहा छेद सोळा, सहा भागिले सोळा किती आलं? तीन भागिले आठ आलं. आणि येथे काय अठरा भागिले अठ्ठेचाळीस, हे काय येईल बघा. ह्याला कशाने भाग जाईल? ह्याला सहानेच भाग जाईल. सायंत्रिक अठरा, सहा आठ अठ्ठेचाळीस. म्हणजे समचलन आलेलं आहे. आपण हे चेक केलं आणि हे चेक केलं, ह्या दोन्हीचा भागाकार कसा आला? समान आला. तो किती आला? तीनशे आठ आला. ठीक आहे, तीनशे आठ आला, तीनशे आठ आला. म्हणजे हे समचलनातलं एक्झाम्पल आहे. आता सोळा सक शहाण्णव आणि अठरा आणि अठ्ठेचाळीसचा गुणाकार हा शहाण्णवपेक्षा खूप मोठा येतो, म्हणजे व्यस्तचलन तर नाही आहे. मग हे आहे समचलन. मग समचलनात आपण एक दुसरी प्रॉपर्टी शिकलो होतो की तिरकस गुणाकार सारखा असतो, म्हणजे ह्यांचा गुणाकार सारखा होईल. एची किंमत शोधायची आहे आपल्याला, तर सोळा गुणिले ए बरोबर सहा गुणिले किती आलं बत्तीस. मग एची किंमत काय येईल? सहा गुणिले बत्तीस भागिले सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, सहा दोन्ही बारा. एची किंमत आली बारा. आपल्याला एची किंमत बारा असलेला पर्याय आहे पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, तर उत्तर तर मिळालं. बी पण कसं काढायचं बघा आता. ए तर मिळाले, ए वरून बी काढा किंवा ह्या दोन्हीचा गुणाकार करा. मग काय येईल? अठरा गुणिले बी बरोबर अठ्ठेचाळीस गुणिले पंधरा. आता इकडं काय आलं? अठ्ठेचाळीस गुणिले पंधरा भागिले अठरा. कितीने भाग जाईल? सहाने. सहा त्रिक अठरा, सहा आठ अठ्ठेचाळीस, तीन पाचशे पंधरा, आठ पंचेचाळीस. म्हणजे बीची किंमत किती आली? चाळीस. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघा, एक्स व वाय हे व्यस्त चलनात आहेत. ठीक आहे, म्हणजे एक्स वायचा गुणाकार कसा असतो? समान असतो. एक्स वायचा गुणाकार किती येईल? चोवीस गुणिले सहा, हा एक्स वायचा गुणाकार आहे. आणि पुढे काय म्हणलंय? एक्सची किंमत दिली बारा आणि वायची किंमत आपल्याला शोधायची. मग बघा एक्स आणि वायचा गुणाकार सारखा असतो, म्हणजेच एक्स वाय बरोबर बारा वाय. एक्सची वाय एक्सची किंमत आपण बारा ठेवली आणि एक्स वाय किती आहे? चोवीस गुणिले सहा. मग वायची किंमत काढू आपण, चोवीस गुणिले सहा भागिले बारा, बाराची दुप्पट चोवीस, सहा दोन्ही बारा. उत्तर आलं पर्याय क्रमांक दोन. आता पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चार. नऊ किलोग्रॅम हापूस आंब्याची किंमत चौदाशे चाळीस आहे, तर अडीच किलोग्रॅम आंब्याची किंमत किती? तर मला सांगा की आंब्यां आंब्यांची संख्या वाढवली किंमत वाढणार आहे, आंब्याची संख्या कमी केली की किंमत कमी होणार आहे. म्हणजे हे कसले चलनाचं आहे? समचलन आहे. ठीक आहे, म्हणजे नऊला चौदाशे चाळीस तर दोन पॉईंट पाचला किती, यांचा होईल तिरकस गुणाकार. नऊ गुणिले एक्स बरोबर चौदाशे चाळीस गुणिले दोन पॉईंट पाच. आता चौदाशे चाळीस आपण एकशे चव्वेचाळीसच लिहू आणि इथं दोन पॉईंट पाचच्या ऐवजी पंचवीस लिहू, भागिले नऊ. नऊने इथं भागलं सोळा आलं, सोळा आणि पंचवीसचा गुणाकार आला चारशे, एक्सची किंमत आली चारशे. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले आहे. पुढील प्रश्न बघूया आपण. प्रत्येक बाटलीत ऐंशी मिली एवढे औषध भरले असता सर्व औषधे एकशे पंचवीस बाटल्यांमध्ये भरले गेले, म्हणजे एकशे पंचवीस गुणिले ऐंशी किती आलं? एक दहा हजार मिली औषध आलं. दहा हजार मिली काय आलं? औषध आलं. आता हे दहा हजार मिली औषध आपल्याला किती बाटल्यांमध्ये भरायचं आहे? तर ते भरायचं आहे दोनशे बाटल्यांमध्ये. मग दहा हजार भागिले दोनशे येईल, ह्या दोन शून्याला दोन शून्य जातील, शंभर भागिले दोन येईल, शंभर भागिले दोन म्हणजे आलं पन्नास मिली. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले आहे. पुढील प्रश्न बघूया आपण. हरीने रोज पाच तास याप्रमाणे आठ दिवस काम केले. आता हरी पाच तास प्रमाणे आठ दिवस काम केले, म्हणजे टोटल किती तास काम केलं? चाळीस तास काम केलं. ठीक आहे. आणि रामने रोज चार तास याप्रमाणे बारा तास दिवस काम केलं, म्हणजे बारा चौक अठ्ठेचाळीस तास. आणि मग ह्या दोघांनी मिळून किती काम केलंय बघा, चाळीस अधिक अठ्ठेचाळीस, अठ्ठ्याऐंशी तास काम केलंय. अठ्ठ्याऐंशी तासाला किती रुपये मिळालेत? आठशे ऐंशी रुपये मिळालेत. ठीक आहे. अठ्ठ्याऐंशी तासाची किती रुपये मजुरी मिळाली? आठशे ऐंशी रुपये मिळाले. म्हणजे एका तासाची मजुरी किती मिळाले? दहा रुपये. एका तासासाठी किती रुपये मजुरी मिळाले? दहा. म्हणजे एका तासासाठी दहा रुपये मजुरी मिळाले. रामला किती मजुरी मिळाली असेल? रामने केलेत अठ्ठेचाळीस तास, अठ्ठेचाळीस गुणिले दहा म्हणजे चारशे ऐंशी रुपये हे रामला मिळाले असतील. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. हरीची मजुरी काढायची असती तर चाळीस गुणिले दहाला असतं, चारशे उत्तर आलं असतं. आता बघा, कारगिलच्या युद्धात तोफेमधून टायगर हिलवरून शत्रूवर टाकलेला गोळा तीन पॉईंट पाच सेकंदात एकशे पाच किलोमीटर अंतर तोडतो, तर गोळ्याचा प्रति सेकंद वेग. आता वेग म्हणजेच काय? स्पीड. स्पीड काय असतो? Distance upon time. आता मला सांगा डिस्टन्स किती आहे हो? एकशे पाच किलोमीटर. टाईम किती आहे? तीन पॉईंट पाच सेकंद. मग एकशे पाचला आपण तीन पॉईंट तीन पॉईंट पाचने भागलं तर ते उत्तर काय आलं? तीस. तर प्रति सेकंद स्पीड किती आला? तर तो आला तीस. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर आले आहे. पुढील प्रश्न बघा, कोल्हापूर ते नाशिक हे अंतर ताशी सत्याहत्तर किलोमीटर वेगाने गेल्यास सहा तासात कापता येते. म्हणजे सत्याहत्तर सत्याहत्तरच्या स्पीडला सहा तास, म्हणजे येथे काय आहे अंतर, येथे काय आहे स्पीड, सत्याहत्तरचा स्पीड आहे आणि हा आहे टाईम, सहा तास लागतात. तेच अंतर साडेपाच तासात पाच पूर्णांक एक छेद दोन, हेच आपण असं लिहू शकतो का? अकरा छेद दोन. ठीक आहे, अकरा छेद दोन. तर टाईम आहे अकरा छेद दोन आणि आता आपल्याला विचारले की स्पीड कितीने वाढवावं लागेल, तर हा स्पीड येईल एक्स. ठीक आहे. आता मला सांगा स्पीड वाढवला की टाईम कमी होईल आणि स्पीड कमी केला की टाईम वाढेल, म्हणजे हे कसं आहे, हे समचलनात आहे, म्हणजे ह्यांचा डायरेक्ट गुणाकार सारखा असतो. म्हणजे सत्याहत्तर गुणिले सहा बरोबर एक्स गुणिले अकरा भागिले दोन. आता एक्सची किंमत काढूया आपण, सत्याहत्तर गुणिले सहा आणि हे दोन छेद अकरा होईल, उलटून गुणिले होईल, अकरा सत्ती सत्याहत्तर, सात गुणिले बारा, एक्सची किंमत काय आली चौऱ्याऐंशी. म्हणजे स्पीड किती पाहिजे? हा स्पीड पाहिजे चौऱ्याऐंशी. जुना स्पीड किती आहे? सत्याहत्तर. त्याच्यात कितीची वाढ झाली तर त्याच्यामध्ये सातची वाढ झाली. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघू. एका नळाने पाच हजार लिटर धारकतेचा एक हौद आठ तासात भरतो. आता पाच हजारचा धारकतेचा हौद आठ तास, आठ तास म्हणजेच किती हो? आठ तास म्हणजेच आठ गुणिले साठ बरोबर चारशे ऐंशी मिनिटात हौद भरतो. पाच हजार लिटरचा हौद चारशे ऐंशी मिनिटात भरतो. उज्ज्वलाने दुर्लक्ष केले आणि पाणी किती वेळ सोडलं, नळ किती वेळ चालू ठेवला तर नऊ तास छत्तीस मिनिट. मग नऊ तासाचे झाले पाचशे चाळीस मिनिट आणि अधिक छत्तीस, पाचशे चाळीस अधिक छत्तीस किती झालं हो? पाचशे शहात्तर. म्हणजे नळ किती वेळ चालू राहिला आहे? पाचशे शहात्तर. मग पाचशे शहात्तर मिनिटामध्ये किती पाणी टाकीत पडलं असेल तर ते शोधायचं आहे आपल्याला. ह्यांचा काय होईल? तिरकस गुणाकार. का तर हे समचलनात आहे, तर समचलनात आहे म्हणल्यावर आपण काढूया पाचशे शहात्तर गुणिले पाच हजार भागिले चारशे ऐंशी, इकडं आले एक्स. बघा एक्स आणि चारशे ऐंशीचा गुणाकार होईल, पाच हजार आणि पाचशे शहात्तरचा गुणाकार होईल आणि चारशे ऐंशी हे भागाकारात जाईल, तर ते आपण डायरेक्ट केलं. ह्या शून्याला शून्य जाईल. आता आपण आठने भाग घालू शकतो, ठीक आहे. आठ सक्का अठ्ठेचाळीस, बघा आठ साती छप्पन, आठ दुने सोळा, परत सहाने भाग जाईल, बारा पंचे साठ, ते बारा सक्क बहात्तर आणि बारा पंचे साठ, म्हणजे टोटल सहा हजार लिटर पाणी टाकीत सोडलं गेलं. नऊ तास छत्तीस मिनिटात टोटल सहा हजार पाणी सहा हजार लिटर पाणी टाकीमध्ये सोडलं गेलं. टाकीची धारकता किती आहे? एक हजार लिटर, म्हणजे एक हजार लिटर पाणी वाया गेलं. सहा हजार वजा पाच हजार, एक हजार लिटर पाणी वाया गेलं. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघा, हा प्रश्न शेवटचा आहे ह्या सिरीजमधला. तर हा शेवटचा प्रश्न बघूयात आपण. बघा सत्यविधान शोधायचं आहे आपल्याला आणि सत्यविधान काय आहे की हे कोणत्या चलनात आहे हे आपल्याला शोधायचं आहे. आता ज्यावेळेस आपण समचलन म्हणतो, समचलनात तिरकस गुणाकार सारखा असतो. मग शून्य पॉईंट एक आणि पॉईंट पंचवीसचा गुणाकार किती येईल? पॉईंट पंचवीसच्याच पटीत येईल आणि पाच दोन्ही किती येईल? दहा येईल. म्हणजे तिरकस गुणाकार सारखा येत नाही म्हणून समचलन आहे का? नाही आहे. आपण असा भागाकार पण चेक करू शकतो शून्य पॉईंट शून्य एक आणि शून्य पॉईंट पाचचा, तर हा भागाकार पण समान येत नाही म्हणून पहिला ऑप्शन हा चुकीचा आहे. आता व्यस्त चलनात, व्यस्त चलनात ह्या दोन्हीचा गुणाकार, ह्या दोन्हीचा गुणाकार आणि ह्यांचा गुणाकार कसा पाहिजे? समान पाहिजे. मग करून घेऊया गुणाकार. शून्य पॉईंट शून्य एक गुणिले शून्य पॉईंट पाच किती येईल? पॉईंटच्या पुढे तीन घर आहेत म्हणजे शून्य पॉईंट शून्य शून्य पाच. ठीक आहे. शून्य पॉईंट शून्य दोन गुणिले शून्य पॉईंट पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास आणि पॉईंटच्या पुढे किती घर आहेत? चार आहेत, एक दोन पन्नास. बघा शून्य पॉईंट शून्य पाच आलं, शून्य पॉईंट शून्य पाच आलं, म्हणजे उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक दोन. वाटल्यास तुम्ही शेवटचा पर्याय पण चेक करू शकता, त्याचंही उत्तर तेच येईल. तर अशा पद्धतीने आपण आज स्वाध्याय अकरा पॉईंट चार हा कंप्लीट केलेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण स्वाध्याय बारा कंप्लीट करून संख्या संख्यावरील क्रिया हा चॅप्टर संपवत आहे आणि त्यानंतर आपण बुद्धिमत्तेचा चॅप्टर चालू करत आहोत. बुद्धिमत्तेचा दोन नंबरचा चॅप्टर आपण पुढील लेक्चरमध्ये चालू करत आहोत. तर हे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.